मुंबईमध्ये अगदी पहाटेपासूनच मुसळधार पाऊस. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, पनवेलमध्ये पावसाचा जोर. मुंबई ठाण्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट. गडचिरोलीच्या भामरागडमधील गडचिरोलीच्या भामरागडमधील परळकोटा नदीला पूर. परळकोटा नदीवरील पूल पाण्याखाली गेला. भामरागडचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटला. विदर्भामध्ये चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्याला रेड अलर्ट. चंद्रपूर आणि भंडाऱ्यामधील सर्व शाळा, महाविद्यालय यांना सुट्टी. आपत्ती व्यवस्थापन विभाग अलर्ट मोडवर. आगामी निवडणुका लक्षात घेता लाडकी बहीण योजनेची पडताळणी स्थगित. तसंच निकषामध्ये न बसणाऱ्या लाखो लाडक्या बहिणी याआधीच योजनेमधनं बाद. राहुल नार्वेकर यांच्याकडून गणेशोत्सवाच्या निमित्तानं मेट्रोच्या कामाची पाहणी, मूर्तीचं आगमन आणि विसर्जन यामध्ये अडथळा होऊ नये याबाबत घेतला आढावा. मंत्रालयामधील सातव्या मजल्यावरील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाबाहेरील सिलिंगचा काही भाग कोसळला. गंज लागल्यामुळे सिलिंगचा भाग कोसळल्याची माहिती. अल्पवयीन मुलांनी स्टंटबाजीच्या नादात चार चाकी विद्यार्थिनींच्या घोळक्यात घुसवली. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यामधली घटना. एका विद्यार्थिनीचा मृत्यू तर तीन गंभीर जखमी. आमदार उत्तम जानकरांनी घेतली एकनाथ शिंदे यांची भेट. शरद पवार यांच्या आमदारांना शिंदेची भेट घेतल्यामुळे चर्चांना उधाण. वाशिम जिल्ह्यामध्ये बावीस जुलैला झालेल्या पावसाचा तेरा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना फटका. पंधरा हजार आठशे एकोणसाठ हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान. थायलंड कंबोडिया संघर्ष दुसऱ्या दिवशीही सुरूच. आतापर्यंत पंधरा जणांचा मृत्यू तर सेहेचाळीस जण जखमी. सीमावाद आणि एका मंदिरामधील हक्कावरून दोन्ही देशांमध्ये संघर्ष. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.